नमस्कार, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता सध्या संपूर्ण राज्यामध्ये कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ही चर्चा आपल्याला प्रत्येक वृत्तवाहिन्यावरती आणि पेपरमध्ये आणि असं जिकडे तिकडे पाहायला मिळत आहे. या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्राचे प्रख्यात असे शिवव्याख्याते, शिवकीर्तनकार तथा राजकीय विश्लेषक गजानन महाराज देठे, तसेच जालना जिल्ह्याचे सुप्रसिद्ध विधिज्ञ, आज वकील दिवस आहे तर त्याबद्दल त्यांना सर्वप्रथम वकील दिवसाच्या शुभेच्छा. आणि तसेच राजकीय विश्लेषक देखील आहेत मोठे, राजकारणाची खूप मोठी त्यांना आवड आहे, राजकीय विश्लेषक आहेत ते ॲडव्होकेट बाळासाहेब डाके देखील आपल्यासोबत आहेत. आपण यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याशी एक साधक बाधक चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतो, कोणाची शक्यता जास्त आहे, कोण व्हायला पाहिजे आणि का व्हायला पाहिजे, याबद्दल आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत, तसेच वकील साहेब तुमचंही स्वागत, महाराज तुमचंही स्वागत. आता महाराज, 5 तारखेला नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार आहे आणि अजूनपर्यंत ठरलेलं नाही की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल. आपण बघितलं तर गेली 8 दिवसापासून निकाल लागल्यापासून रात्रंदिवस प्रसार माध्यमावरती एकच चर्चा आहे, तो म्हणजे कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, कोण कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. पण अजूनही कोणाचे नावावरती अधिकृतपणे शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. म्हणजे महाराष्ट्राला महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण असेल, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल अजूनही कळलेलं नाहीये. एक राजकीय विश्लेषक म्हणून किंवा राजकारणाकडे तुम्ही नेहमी बघता, तर तुम्हाला तुमचा अंदाज काय सांगतो, कोण असेल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? या मुख्यमंत्री पदाच्या पूर्वसंध्येला तुम्ही काय सांगाल आणि कोण असायला पाहिजे याबद्दलचं देखील तुमचं मत सांगा.
सध्या महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आपण बघितलं की महाविकास आघाडीला धोबी पछाड देऊन महायुतीनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. आपण विचार केला तर महायुतीला एवढं प्रचंड यश मिळाल्यानंतर कुणी EVM घोटाळ्याचा त्या ठिकाणी विषय काढतंय, कुणी विविध योजना राज्य सरकारनं राबवल्या त्या पार्श्वभूमीवर सरकारला एवढं यश मिळालं असं म्हणतंय. तर एकनाथ शिंदेच्या जो काय मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होता या चेहऱ्याच्या त्या लाटेवरती या ठिकाणी निवडणूक झाली, अशा पार्श्वभूमीवर या ठिकाणी महायुतीला यश मिळालं, असे अनेक मतमतांतर आता बघायला मिळतात. परंतु येणाऱ्या 5 डिसेंबरला महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार हे आपल्या हातात नाही आहे, पण कोण व्हावे ही देवाकडे प्रार्थना करणं एवढं मात्र आपल्या हातात आहे. मीडियावरती देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होणार अशी चर्चा जरी असली आणि भारतीय जनता पार्टी नवीन चेहऱ्याला अनेक वेळा अनेक राज्यात संधी देते आणि भाजपनं अनेक वेळा आपल्या या धक्कातंत्राचा वापर केलेला आहे. आपण याच्या अगोदरही बघितलं, अनेक राज्यामध्ये भाजपनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार विधानसभा निवडणुका लढताना वेगळा होता, पण निकालानंतर पहिल्यांदा आमदार झालेल्या अनेक चेहऱ्यांना सुद्धा भाजपनं मुख्यमंत्रीपद देऊ केलेलं आहे. त्यामुळे भाजपकडून जरी नवीन चेहऱ्याला संधी देता आली नाही तर राज्यामध्ये नितीन गडकरींसारखे विकास पुरुष भाजपमध्ये आहेत, राधाकृष्ण विखे पाटलांसारखे प्रचंड प्रशासकीय अनुभव असणारे विकास पुरुष आणि एक चांगले व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आहे. एक निपक्ष भूमिका मांडत असताना मी एवढं सांगेल की भाजपचाच मुख्यमंत्री होणार यात तिळमात्र शंका नाही. आता पर्याय निवडताना त्यांच्यात चांगले वाईट शोधण्यापेक्षा भाजपमधील या नेत्यांपैकी कोण चांगला मुख्यमंत्री यामध्ये मला असं वाटतं नितीन गडकरी आहेत, त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहेत, यासारखी या दोन व्यक्तींपैकी जर एक मुख्यमंत्री झाले तर नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. परंतु याच्याही ऐवजी जर राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथजी शिंदे झाले तर हे म्हणजे दुधात साखर आहे, कारण एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावरच विश्वास ठेवून महाराष्ट्रातील जनतेनं प्रतिसाद दिला आहे. मी आता मतमतांतरात शिरत नाहीये, परंतु राज्यात महायुतीचं सरकार येण्यामध्ये एकनाथ शिंदेचा चेहरा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत होता एवढं मात्र नक्की. मुख्यमंत्री कोण होईल हे सांगता येत नाही, आपल्या हातात नाही, पण एकनाथ शिंदे व्हावे आणि जर एकनाथ शिंदे होत नसेल तर भाजपकडून नितीन गडकरी किंवा राधाकृष्ण विखे पाटील राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी माझी तरी इच्छा आहे आणि व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. पण तुम्ही राधाकृष्ण विखे पाटलांचा पर्याय सुचवला, त्याच्यानंतर नितीन गडकरीचा पर्याय सुचवला आणि एकनाथ शिंदे झाले तर दुधात साखर आहे म्हणालात. पण आज जर बघितलं तर प्रसार माध्यमावर सर्वाधिक चर्चा ती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांची. मग देवेंद्र फडणवीस जर परत मुख्यमंत्री झाला तर चालणार नाही का तुम्हाला?
देवेंद्र फडणवीस, हे बघा, राज्याचे मुख्यमंत्री कुणीही झाले चालणार नाही म्हणता येणार नाही, की कुणीही झाले तर चालवूनच घ्यावं लागणार आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांऐवजी देवेंद्र फडणवीसांपेक्षा नितीनजी गडकरी साहेबांना आणि राधाकृष्ण विखे पाटलांना प्रशासकीय कामाचा प्रचंड मोठा अभ्यास आहे आणि प्रचंड मोठा अनुभव आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होऊ नये असं मी म्हणतच नाहीये, कारण मी भाजपचाच मुख्यमंत्री होणार यात शंका नाही, परंतु देवेंद्र फडणवीसांऐवजी नितीन गडकरी अथवा विखे पाटलांचं नाव मी यासाठी घेतलं की फडणवीसांपेक्षा ते सिनियर आहेत, त्यांना प्रचंड कामाचा अनुभव आहे. विकास कामाच्या बाबतीत जर आपण म्हटलं किंवा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या योगदानामध्ये जर आपण बघितलं तर नितीन गडकरी यांनी आत्तापर्यंत आजतागायत सगळ्यात मोठं काम केलेलं आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या झेंडा हातात घेऊन नितीन गडकरी यांनी पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी खर्ची केलेले आहे, त्यामुळे नितीन गडकरी व्हावे. आणि राहिला प्रश्न विखे पाटलांचा, तर विखे पाटलांचं फार मोठं योगदान आहे. ते शिक्षण महर्षी, सहकार महर्षी आहे, फार मोठं योगदान त्यांचं आहे. आणि अशा माध्यमातून जर एखादा प्रशासकीय कामाचा प्रचंड गाढा अभ्यास आणि अनुभव असणारा माणूस जर मुख्यमंत्री झाला तर हरकत नाही. आणि तुम्ही जर हिंदुत्वाचा जर मुद्दा विचारू गेले तर नितीन गडकरी हे कट्टर हिंदू आहेत, त्यात काही शंका नाही. नितीन गडकरी हे संघाचं काम करतायत आणि भारतीय जनता पार्टीची तत्व नितीन गडकरीमध्ये जसेच्या तसे दिसतात. आणि नितीन गडकरी असा एकमेव चेहरा महाराष्ट्रामध्ये आहे, नव्हे देशामध्ये आहे, ज्या माणसाकडे कधी जातीच्या नजरेनं कोणी बघत नाही, फक्त विकास पुरुष म्हणून नितीन गडकरींकडे बघितलं जातं. सगळ्या जाती धर्माचे लोक, कट्टर विरोधातले लोक आणि विरोधी पक्षाचे लोक ज्या माणसाचं तोंड भरून भरभरून कौतुक करतात असे नितीन गडकरी आहे. म्हणून त्यांच्या सारखा म्हणून नेता मुख्यमंत्री व्हावा अशी अपेक्षा करणं यात काही चुकीचं नाही.
नक्कीच सर्वसमावेशक नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. याच्यानंतर मी डाके साहेबाला विचारू इच्छितो की मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, कोण असेल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि तुमच्या मतानुसार कोण असावा?
पहिले तर आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. महाराजांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालू आहे, कोण मुख्यमंत्री होणार, एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस होणार का इतर दुसरा चेहरा कोणी होणार, परंतु मी आपल्या प्रेक्षकांना सांगेल, माझ्यापेक्षा मी विश्लेषण किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही, परंतु ग्रामीण भागात बघत असताना ग्रामीण भागात ज्या गोष्टी आपण बघतो तर ग्रामीण भागातून तळागाळातून जी मागणी आहे, जी कुठंतरी सर्वसामान्यांची मागणी आहे, ती कोण्या जाती धर्मातला व्यक्ती असो त्यांची मागणी आहे की बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे. कारण का की त्या माणसाचं 2.25 वर्षाचं काम बघता हॉस्पिटलचा असो, शेतकरी असो, लेडीज असो, महिला असो, विद्यार्थी असो किंवा मजूर असो, महाराज मंडळी असो, व्यावसायिक असो, यांच्यासाठी जे आजपर्यंत मी तरी बघितलं नाही की असं काम एकनाथ शिंदे यांनी अहोरात्र झटून, म्हणजे दिवस रात्र फक्त आणि फक्त समाज, लोक, महाराष्ट्र आणि ह्या गोष्टीमुळं मी तर वकिलीमध्ये इतर सगळ्या गोष्टीमध्ये आणि ग्रामीण भागातून आलेलो असल्या कारणानं साहेब 2001ला आमदार झाले आणि त्यानंतर <clears throat> ह्या 22 मध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. एखाद्या प्रसिद्धीच्या झोतामध्ये आल्याच्या नंतर लोक कुठेतरी हे होऊन जातात, परंतु त्या माणसाची जी कामाची ताकद, जी काम त्यांनी 2 दिवसापूर्वी त्यांचा इंटरव्ह्यू पण झाला, त्यांनी सांगितलं सीएम म्हणजे मुख्यमंत्री आणि चीफ मिनिस्टर नाही तर सीएम म्हणजे कॉमन मॅन. तर कुठंतरी ह्या गोष्टी कुठंतरी सर्वसामान्य महाराज असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल आणि राजकीय क्षेत्रातील कोणत्याही नेता तर त्या माणसाला जास्त पसंती आहे. म्हणून माझी तरी इच्छा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा हेही कुठंतरी अशीच चमत्कार करतील की जे सर्वसमावेशक आहे. आणि आज महाराष्ट्राची परिस्थिती बघता आरक्षण असेल, इतर सगळे समाजाचा विषय असतील, तर एकनाथ शिंदे साहेबांनी जो ज्याप्रमाणे हाताळले तसे कोणत्याही नेत्याने, कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा कोणत्या गोष्टीने हाताळले नाही. म्हणून पुढील मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान सुद्धा आणि गृहमंत्री सुद्धा एकनाथ शिंदेचं नाव सुचवतील अशी आशा आहे. ही भावना माझी आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं की महाराजांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी मुख्यमंत्री भाजपाचाच होईल याच्यामध्ये कुठलाही वाद नाही. पण त्या ठिकाणी भाजपानं आपल्या धक्कातंत्राचा वापर करून नवीन चेहऱ्याला संधी द्यावी असं महाराजांचं म्हणणं आहे. तर वकील साहेबांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदेचं मागील 2.5 वर्षाचं जे काम हे अतिशय उत्तम त्यांनी काम केलेलं आहे. आरक्षणाचं आंदोलन असेल किंवा विविध सामाजिक आंदोलन हाताळण्यामुळे त्यांनी व्यवस्थित पद्धतीने हाताळल्यामुळे एकनाथ शिंदे यांनाच परत संधी द्यावी असं त्यांचं मत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असावा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजून कोणी? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय, सामाजिक आणि वेगवेगळ्या विषयाच्या चर्चासाठी आणि व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराज, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात. वकील साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
धन्यवाद.